आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांची पार्श्वभूमी ही कायम गद्दारीची राहिली असून प्रसिद्धी मिळवण्यासाठी ते नेहमीच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांवर टीका करत आलेत. अशी घणाघाती टीका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी एका पत्रकार परिषदेत केली आहे. घारे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर आमदार थोरवे पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाण्याच्या प्रयत्नात होते. कार्यकर्त्यांच्या मार्फत पक्षश्रेष्ठींना विनंती करत होते, मात्र त्यांना तेथे परत घेण्यात आलं नाही. त्यामुळेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अशा आमदारावर लक्ष ठेवावं अशी सूचना दिल्याचा गौप्यस्फोट घारे यांनी केलाय. रायगड जिल्ह्यात महायुतीच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. त्यामुळे घटक पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. शिंदे गटाच्या तीन आमदारांनी सातत्यानं राष्ट्रवादीचे आमदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केली आहे. त्यातच कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली. प्रसार माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत थोरवे म्हणाले, महाविकास आघाडीच्या काळात जे काम उद्धव ठाकरे यांनी केलं होतं तेच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत. रायगडमध्ये राष्ट्रवादीचा एकच आमदार असतानाही पालकमंत्रीपद त्यांच्याकडे देण्यात आल्यानं आम्ही नाराज आहोत. निधी वाटपाच्या मुद्द्यावरूनही थोरवे यांनी अजित पवार यांच्यावर आरोप केलेत.
तिचं पालकमंत्रीपद तीन आमदार असताना सुद्धा जे काम उद्धव ठाकरेंनी एक आमदार असताना पालकमंत्रीपद सुनील तटकरेंच्या मुलीला देण्यात आलं, तेच काम देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं आणि म्हणून आम्हाला त्या गोष्टीची नाराजी आहे.
दरम्यान थोरवे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. त्याच पार्श्वभूमीवर सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषदेतून थोरवे यांच्यावर जोरदार टीका केली. आमदार थोरवे यांची पार्श्वभूमी ही कायम गद्दारीची आहे. जेव्हा ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होते तेव्हा तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी पक्ष सोडला. पुन्हा उद्धव ठाकरेंनी त्यांना आमदार केल्यावर त्यांनी त्यांनाच सोडलं.
थोरवे हे सातत्यानं स्वार्थासाठीच राजकारण करत असून पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांवर टीका करून माध्यमांमध्ये प्रसिद्धीत येण्याचा प्रयत्न करत असतात, अशी टीका सुधाकर घारे यांनी केली आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक वेळा महेंद्र थोरवेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रमुख नेत्यांच्यावर टीका करण्याचं काम केलं आहे. आता तर त्यांनी दोन वेळा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्यावर टीका करण्याचं काम केलं आहे. आज तर त्यांनी हद्द सोडून अगदी मुख्यमंत्री साहेबांच्यावर नाराजी व्यक्त केली. पण परंतु आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो, महेंद्र थोरवे यांना यांना खऱ्या अर्थाने अनेक वेळा त्यांची जेव्हा मिटिंग असतात तेव्हा ते कायम सांगत असतात का आपल्याला शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे गटातील कार्यकर्त्यांना तुम्ही दुखवू नका, त्यांना त्यांच्याबरोबर आपल्याला जायचं आहे किंवा आपल्याला त्यांच्याबरोबर त्यांना घ्यायचं आहे. त्यांनी दोन हजार चोवीसच्या ह्या निवडणुकीमध्ये अनेक वेळा उद्धव साहेबांच्या पक्षामध्ये जाण्यासाठी प्रयत्नसुद्धा केले, परंतु उद्धव साहेबांनी त्यांना पूर्णपणे त्यांना नकार दिला होता. आजसुद्धा त्यांची त्या पक्षामध्ये जाण्याची पूर्ण इच्छा आहे आणि म्हणूनच ते अशा चु-, चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतात आणि महायुतीमध्ये काहीतरी दुधामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करतात. मी तर शिंदे साहेबांना सुद्धा आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगेल, अशा आमदारांच्यावर आपल्याला कटाक्षपणे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. हे कधीही आपल्याला फसू शकतील, कधीही आपल्याला सोडून जाऊ शकतील. तर अनेक वेळा त्यांनी तो प्रयत्न सुद्धा केलेला आहे.
लवकरच आम्ही थोरवे यांची पोलीस डायरीतील आणखी एक पान उघडणार आहोत. त्यामुळे त्यांनी महायुतीच्या नेत्यांवर टीका करणं थांबवावं. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाण्याची तयारी चालवली आहे हे स्पष्ट आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अशा आमदारांपासून सावध राहणं गरजेचं आहे, असा इशारा घारे यांनी दिलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.